नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची वडी बनवणार आहोत. छान पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत अशी ही वडी बनवून तयार होते. बनवायला खूप सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दोनच साहित्यांमध्ये ही वडी बनवून तयार होते. चला तर ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी 2 वाट्या ओलं खोबरं मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत बारीक करून घेतलेलं आहे. पण त्याआधी एक नारळ फोडून त्याच्या पाठीकडचा जो ब्राऊन रंगाचा भाग आहे तो सोलण्याने काढून टाकला आणि खोबऱ्याचे उभे पातळ काप करून घेतले आणि ते खोबरं मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत पाणी न टाकता बारीक करून घेतलेलं आहे. तर हे पहा, हे असं खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं असं बारीक करून घेतलं की मग वडी लवकर सेट होते आणि अगदी व्यवस्थित बनून सेट होते. तर इथे मी 2 वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी साखर लागणार आहे. तर 2 वाटी ओलं खोबऱ्याचं चव आहे, त्यासाठी 1 वाटी साखर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. चला तर ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ते पाहूया. आता इथे आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटीला तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे मग वडीचं जेव्हा मिश्रण तयार होईल तेव्हा ते मिश्रण या प्लेटीवर टाकून आपल्याला लगेच ते मिश्रण पसरून घेता येईल आणि जेव्हा वडी तयार होईल तेव्हा ती वडी आपल्याला सहज काढून घेता येईल. त्यामुळे सगळीकडून आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे प्लेटीला. आता गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकूया. तूप हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम मंद करूया आणि मंद आचेवर हे ओलं खोबरं परतून घेऊया. तर इथे मी 2 वाट्या ओलं खोबरं पॅनमध्ये टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे ओलं खोबरं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा आपल्याला रंग बिलकुल बदलायचा नाहीये, त्यामुळे सतत हे खोबरं असं परतत राहायचंय जेणेकरून ते खालून करपणार नाही. मंद आचेवर या खोबऱ्याला आपल्याला सतत परतत राहायचं आहे, म्हणजे मग त्यातलं जे मॉइश्चर आहे, जो काही ओलसरपणा आहे तो कमी होईल. आणि आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता खोबरं जे आहे ते थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर टाकूया. मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं त्याच वाटीच्या मापाने आपल्याला साखर सुद्धा घ्यायची आहे.
कारण साहित्याचं प्रमाण जर का व्यवस्थित असेल तरच आपला पदार्थ अगदी परफेक्ट बनून तयार होईल. तर आता साखर खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता साखर जसजशी गरम होत जाईल ना तसतशी ती वितळत जाईल आणि हे मिश्रण पातळ होत जाईल. एकसारखं हे मिश्रण हलवून घेऊया. आता यामध्ये साखर विरघळायला लागलेली आहे. आता यामध्ये एक चमचाभर वेलदोडे पूड टाकू, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचे जोपर्यंत या मिश्रणाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत. जेव्हा मिश्रणाचा गोळा तयार होऊन ते पॅन सोडू लागेल तेव्हा समजायचं की वडी बनवण्यासाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट बनून तयार आहे. त्यामुळे सतत हे मिश्रण आपल्याला असं हलवून घेत राहायचं आहे जोपर्यंत याचा गोळा बनून तयार होत नाही तोपर्यंत. आणि आता जवळजवळ 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता साखर यामध्ये अगदी व्यवस्थित विरघळलेली आहे आणि त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते पातळ झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण एकसारखं असं हलवून घेत राहायचं आहे जोपर्यंत याचा गोळा बनून तयार होत नाही तोपर्यंत. एकसारखं याला असं हलवून घ्या. जेव्हा मिश्रणाचा गोळा बनून तयार होईल आणि ते मिश्रण जेव्हा पॅन सोडेल ना तेव्हा समजायचं की हे मिश्रण वडी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. तर आता एकसारखे याला हलवून घेऊया. आता जवळजवळ 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता या मिश्रणाने पॅन सोडलेला आहे आणि पॅन सोडून या मिश्रणाचा असा गोळा बनवून तयार होतोय. हे पहा, याचा अर्थ हे मिश्रण वडी बनवण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. हे पहा, याचा एक छोटासा लाडू सुद्धा वळायला जातोय. म्हणजे हे मिश्रण वडी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटीवर पसरून घेऊया. पहा, या मिश्रणाचा छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. जेवढी वडी तुम्हाला जाड किंवा पातळ हवी आहे त्या मापाने हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे.
आणि मिश्रण गरम असतानाच याला आपल्याला पसरून घ्यायचं आहे, कारण एकदा का मिश्रण थंड झालं तर हे मिश्रण व्यवस्थित पसरवता येणार नाही आणि वड्यासुद्धा व्यवस्थित पाडता येणार नाहीत. तर इथे मी मिश्रण असं पसरून घेतलेलं आहे. सगळीकडून एकसारखं पसरून घ्या. आता हे मिश्रण 10 मिनिटे असंच ठेवून देऊया आणि 10 मिनिटानंतर याच्या आपण वड्या कट करून घेऊया, कारण मिश्रण जर का थंड होऊन घट्ट झालं तर याच्या वड्या आपल्याला बिलकुल पाडता येणार नाहीत. त्यामुळे हे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच याच्या आपण वड्या कट करून घेऊया. आणि आता जवळजवळ 10 मिनिटे झालेली आहेत. सुरीने आपण या वड्या कट करून घेऊया. खोलवर सुरी रुतवायचे. तर इथे मी अशा चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेते. तर हे पहा, मी इथे नुसत्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत, पण या पूर्ण थंड झाल्यानंतर त्यांना आपण सेपरेट करून घेऊया. आता या वड्या रूम टेम्परेचरमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता जवळजवळ 1.5 तास झालेला आहे. या वड्या आपण काढून घेऊया. वड्या काढण्याआधी या ज्या कडा आहेत त्या कडा लूज करून घेऊ, म्हणजे मग वड्या काढायला सोप्या जातील. तर हे पहा, किती मस्त वडी सेट झालेली आहे आणि छानपैकी ही जमून सुद्धा आलेली आहे. पहा किती सुंदर वडी तयार झाली आहे. थिकनेस पण अगदी व्यवस्थित आहे.
ही पण पहा किती सुंदर वडी तयार झालेली आहे. सर्व वड्या छानपैकी जमून आलेल्या आहेत. आता या सगळ्या वड्या मी काढून घेते. यावर तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा लावू शकता. हे पहा किती सुंदर वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथे आपल्या ओल्या नारळाच्या पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता वड्या एकदम सुंदर तयार झालेल्या आहेत, छान खुसखुशीत आहेत. हे पहा मस्त चवीला या वड्या खूप छान लागतात आणि 10 ते 15 दिवस या वड्या रूम टेम्परेचरमध्ये अगदी आरामशीर टिकतात, कारण यामध्ये आपण दूध किंवा मलईचा वापर केलेला नाहीये. तर या रक्षाबंधनाला तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ओल्या नारळाच्या वड्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.